नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भुजबळांचे लाड कशाला, मंत्रिमंडळातून सरळ हकालपट्टी करा, शिंदे गटाच्या दोन आमदारांची मागणी. सरकारमध्ये अलबेल नाही, नेमकं काय आहे प्रकरण या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मनोज जरांगे पाटील यांची सगळे सोयरेबाबतची मागणी मान्य केली आहे, त्यामुळे मराठ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पण सरकारच्या या निर्णयावर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतला आहे. त्यांनी हा कायदा कोर्टात टिकणार नाही यासाठी कायदेशीर बाजूंचा अभ्यास करायलाही सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांना सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. छगन भुजबळ यांच्या या भूमिकेमुळे सरकारवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एकीकडे सरकार मनोज जरांगे यांची मागणी पूर्ण करताना दिसत आहे, तर दुसरीकडे छगन भुजबळ मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका करत आहेत. छगन भुजबळ यांच्या भूमिकेमुळे आता सरकारमध्ये सारं काही आलबेल नाही असंच चित्र दिसत आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या दोन आमदारांनी छगन भुजबळ यांची मंत्री मंत्रिमंडळातून थेट हकालपट्टी करा अशी मागणीच केली आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळांची थेट मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली. विशेष म्हणजे त्यांच्या मागणीवर संजय शिरसाट यांनी देखील प्रतिक्रिया देताना भुजबळांवर टीकाच केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला त्यांचे लाड करता, याला आधी बाहेर काढा असं आवाहन संजय गायकवाड यांनी केलं आहे. तर संजय शिरसाट यांनी देखील भुजबळांना राजीनामा देण्याचा सल्ला दिला आहे. मंत्री छगन भुजबळ जो तिरस्कार करतात ते योग्य नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला लाड करता, याला आधी बाहेर काढा. मंत्रिपदाची शपथ घेताना सरकारच्या विरोधात काम करणार नाही याची शपथ भुजबळ यांनी घेतली आहे. भुजबळ यांच्या भूमिकेशी सरकार सहमत नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही सहमत नाही. मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली, ज्या मराठ्यांनी हा देश वाचवला त्यांच्या विरोधात भूमिका घेणं योग्य नाही. एका मंत्र्याच्या विरोधाने सरकारला फरक पडत नाही. मी खुलेआम सांगतोय, त्यांच्या राजीनाम्याने ना सरकारला फरक पडणार ना एनसीपीला, अशी टीका संजय गायकवाड यांनी केलेली आहे. जो जी आर निघाला तो जरांगे पाटील यांच्या सांगण्यानुसार निघालाय. सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील. सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या आहेत. वेगळ्या आरक्षणाची त्यांना गरज नाही. ते ओबीसीच आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळायला हवं. सगळे सोयरेबाबत अधिसूचना सोळा फेब्रुवारीला निघेल. तोपर्यंत जरांगे पाटील यांनी दम धरावा, आंदोलन करू नये, सरकार सकारात्मक आहे असं देखील आवाहन संजय गायकवाड यांनी केलं. संजय गायकवाड यांचं वक्तव्य वैयक्तिक असलं तरीही काही लोकांना राजकारण करायचं असेल तर त्यांनी सरकारमधून बाहेर पडलं पाहिजे. सरकारमधील मंत्र्यांना सरकार चुकलंय हे सांगायचं असेल तर मंत्रिमंडळ बैठकीत बोललं पाहिजे. बाहेर येऊन बोलायचं असेल तर मंत्रिमंडळातून बाहेर पडलंच पाहिजे. आता काही लोक आमचे सरकार आल्यास आम्ही असं केलं असतं तसं केलं असतं म्हणतात. मग पूर्वी तुमचं सरकार होतं ना, मग तेव्हा का नाही केलं? राजकारण करताना कोणत्याही समाजाला वेठीस धरू नका अशा शब्दात संजय शिरसाट यांनी सुनावलं.
मनोज जरांगे पाटलांचा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, त्यामुळे जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर शंका घेऊ नये. तशी शंका घेतली तर मुख्यमंत्री अडचणीत येतात. मुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आहे, ते ती पूर्ण करणारच. प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जरांगे यांनी वाट पाहावी असं आवाहन संजय शिरसाट यांनी केलं आहे. या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.